तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अंबड शहरात एकोणतीस जुलै रोजी संध्याकाळी ठीक सात वाजता अ, पंडित जळगावकर नाट्यगृह येथे मी रमाई अ, या एकपात्री नाटकाचं आयोजन केलेलं आहे. आणि सांगताना खूप आनंद होत आहे की आज अ, बाबासाहेब खरात यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत आणि जवळपास दहा V I P pass त्यांनी घेतलेले आहेत. तर सर, तुमच्या घरातून एक वैचारिक जो वारसा आहे चळवळीचा, तर तो अ, खूप पूर्वीपासून चालत आलेला आहे आणि तो वारसा तुम्ही टिकवून ठेवलेला आहे. त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी आभार मानते. आणि ही तुमची जी युवा पिढी आहे, हे लेकरं सुद्धा असेच अ, समाजामध्ये बाबासाहेबांचं काम करत राहतील. आज आमच्या ह्या सामाजिक कार्याला तुम्ही अ, ह्या पासेस घेऊन मोलाचं सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल मी संपूर्ण खरात परिवाराचे मनापासून आभार मानते आणि खूप खूप धन्यवाद सर. जय भीम, नमो बुद्धाय.
Ready sir, okay.
मी रमाई, आम्ही सहपरिवार या नाटकाला जाणार आहोत. याचे आम्ही तिकीट घेतलेले आहे. तर आपण सर्वांनी सहपरिवार हे नाटक पाहावयाचे यावे आणि तिकीट घ्यावे ही नम्र विनंती.
क्या बात.
धाडसी रमाईचा इतिहास सांगणारं भारतातलं सगळ्यात पहिलं एक पात्री नाटक. या नाटकाला अंबड शहरातील भीमसैनिक उदंड प्रतिसाद देत आहेत. आपण दहा तिकीट घेऊन सहकार्य केल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद.